श्री स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस तुमचा सुखसमृद्धी आनंदमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. प्रत्येक प्रश्नावर स्वामींचे उत्तर. प्रश्न: स्वामी, माझ्या आयुष्यात सतत अडथळे का येतात? उत्तर: स्वामी सांगतात की मनुष्याचे कर्म हेच त्याच्या आयुष्याचे आरसे आहेत. पूर्वजन्मीचे आणि वर्तमान जन्मातील कर्म अडथळ्यांचे मूळ असतात. ज्या क्षणी तू मनात शांत मन शांत ठेवून नामस्मरण कर सुरू करतोस, त्या क्षणी दोष कमी होतात. श्रद्धा आणि संयम ठेवलास तर अडथळे आपोआप नाहीसे होतात. प्रश्न दुसरा: स्वामी, माझ्या घरात नेहमी कलह का होतो? उत्तर: स्वामी म्हणतात की जिथे देवाचे नाव कमी आणि दोषदर्शन जास्त, तिथे कलह वाढतो. सकाळ संध्याकाळी एकत्र जप केला तर घरात शांती येते. प्रत्येकाने आपले वर्तन सुधरा सुधारावे, कारण कलहाचे मूळ अहंकार आहे. प्रेमाने संवाद ठेवा, दोष दर्शन नको. प्रश्न तिसरा: स्वामी, नोकरीत यश का मिळत नाही? उत्तर: स्वामी सांगतात की प्रयत्न करत राहा, पण शंका आणू नकोस. कर्म करणे तुझे काम, फळ देणे माझे काम. स्वार्थाशिवाय केलेल्या कामात यश नक्की मिळते. संयम ठेवलास की योग्य वेळ आलीच की स्वामी कृपा करतातच. नंबर चार न प्रश्न चौथा: स्वामी, मला नेहमी आजार का होतात? उत्तर: शरीर तात्पुरते आहे, पण त्याची निगा राखणे तुझे कर्तव्य आहे. मनातील ताण शरीर शरीरावर परिणाम करतो. स्वामींचे नाम घेतल्याने मन शांत होते. आहार व विचार शुद्ध ठेवलेस की शरीर स्वस्थ राहते. प्रश्न पाचवा: स्वामी, मला खूप भीती वाटते, काय करू? उत्तर: ज्याच्या मनात स्वामींचे नाव आहे त्याला भीती वाटत नाही. भीती अज्ञानातून निर्माण होते. दररोज ओम श्री स्वामी समर्था समर्थ असा जप कर. श्रद्धेने नाम घेतलेस की मा श्रद्धेने नाम घेतलेस की मा स्वामी तुझ्या पाठीशी उभे राहतात आणि भीती नाहीशी होते. प्रश्न सहावा: स्वामी, माझे लग्न का होत नाही? उत्तर: प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते. फुलं वेळ आल्यावर फुलते, तसेच तुझा जोडीदार योग्य वेळी येईल. स्वार्थाशिवाय माग, श्रद्धेने प्रार्थना कर, स्वामी तुला योग्य व्यक्ती भेटवतील. प्रश्न सातवा: स्वामी, माझी मुले माझे ऐकत नाहीत, काय करू? उत्तर: मुलं आईवडिलांच्या वागण्याचं प्रतिबिंब असतात. प्रेमाने बोला, उदाहरणार्थ उदाहरण द्या. घरात दररोज नामजप आणि आरती केल्यास मुलं सुसंस्कारी होतात. राग नको, संवाद ठेवा.
प्रश्न आठ. स्वामी, शत्रू सतत त्रास देतात, काय करावे? उत्तर: जो स्वामींच्या छा छायेत राहतो त्याला शत्रू काही करू शकत नाही. तू त्यांच्यासाठी प्रार्थना कर, द्वेष नको ठेवू. ज्या क्षणी तू शांत राहशील, तेव्हा त्यांच्या वाईट शक्ती निष्क्रिय होतील. श्रद्धा ठेव. नं प्रश्न नववा. स्वामी, माझ्या व्यवसायात तोटा का होतो? उत्तर: व्यवसायात प्रामाणिकपणा व संयम असला पाहिजे. लोभ आणि अधारी अधीरता वाढली की धननाश होतो. प्रत्येक व्यवहारात सत्य ठेवलास तर प्रगती नक्की होते. स्वामींचे नाम घेऊन कार्य सुरू कर. प्रश्न दहावा. प्रश्न दहावा. स्वामी, मन नेहमी अस्थिर राहते, काय करावे? उत्तर: मन स्थिर ठेवण्यासाठी नामस्मरण सर्वोत्तम उपाय आहे. प्रश्न दहावा. स्वामी, मन नेहमी अस्थिर राहते, काय करावे? उत्तर: मन स्थिर ठेवण्यासाठी नामस्मरण सर्वोत्तम उपाय आहे. दररोज काही वेळ एकांतात बसून जप कर. बाहेरील आवाज कमी झाला की आतली शांती मिळते. तेथेच स्वामींचे दर्शन असते. प्रश्न अकरावा. स्वामी, घरात पैशाची तंगी का असते? उत्तर: धन हे साधन आहे, लक्ष लक्ष्य नाही. नको त्या ठिकाणी खर्च करू नको. स्वामींच्या सेवेत आणि दानात सहभागी हो. जिथे स्वामींचे नाव आहे, तिथे लक्ष्मी आपोआप येते. प्रश्न बारावा. स्वामी, वाईट सवयी सुटत नाहीत, काय करू? उत्तर: वाईट सवयी मनातील ताणातून निर्माण होतात. नामस्मरणाने मनावर नियंत्रण येते. चांगल्या सवयी स्वीकार आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. स्वामी तुला बळ देतील. नंबर ए प्रश्न तेरावा. प्रश्न तेरावा. स्वामी, माझ्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होत नाही. उत्तर: मुलाला आत्मविश्वास आणि श्रद्धा शिकव. दररोज कपाळावर स्वामींचा नामलेप नामलेप लाव. स्वामींचा जप ऐकवलास ऐकल्यास ऐकवल्यास की लक्ष केंद्रित होते आणि बुद्धी तेजस्वी होते. प्रश्न चौदावा. स्वामी, घरात नेहमी वादविवाद का होतात? उत्तर: जिथे देवाचे नाव विसरले जाते, तिथे वाद वाढतात. सर्वांनी एकत्र आरती व जप करावा. प्रत्येकाने चुका मान्य कराव्यात. संवाद प्रेमळ ठेवल्यास घर मंगल होते. प्रश्न पंधरावा. स्वामी, मनात नेहमी नकारात्मक विचार येतात. उत्तर: नकारात्मक विचार कोरड्या पानासारखे पडू दे. नवीन सकारात्मक विचार रोप. नामजप करताना मनात चांगल्या गोष्टींची कल्पना कर. विचार पवित्र ठेवला की परिणामही पवित्र येतो.
प्रश्न सोळावा. स्वामी, मृत व्यक्तींचे स्वप्नात दर्शन का होते? उत्तर: आत्मा काही सूचित करू इच्छितो, तेव्हा स्वप्नात येतो. भीती नको बाळगू. स्वामींचे नाम घे. त्या आत्म्यास शांततेसाठी प्रार्थना कर. श्रद्धेने केल्यास तो आत्मा समाधान पावतो. प्रश्न सतरावा. स्वामी, आयुष्यात सतत नुकसानच का होते? उत्तर: नुकसान म्हणजे शिकवण. प्रत्येक नुकसान पुढील यशाची तयारी असते. दुःख न ठेवता अनुभवातून शिक. श्रद्धेने पुढे चाल आणि स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. प्रश्न अठरावा. स्वामी, माझे कार्य अर्धवट का थांबते? उत्तर: अधीरता ही अडथळ्याचे मूळ आहे. शेवटपर्यंत प्र प्रयत्न कर. नामस्मरण ठेवल्यास ऊर्जा वाढते. शेवटचा टप्पा कठीण असतो, पण तिथेच यश लपलेले असते. प्रश्न एकोणावीस. स्वामी, मला नेहमी राग येतो. उत्तर: राग हा अज्ञानाचा ज्वालामुखी आहे. राग आला की मौन राख आणि स्वामींचा फोटो पहा. काही क्षणातच राग शांत होतो. प्रेम वाढव आणि संयम ठेव. प्रश्न विसावा. स्वामी, घरात नकारात्मक ऊर्जा का वाटते? उत्तर: जिथे देवाचे नाम असते, तिथे वाईट शक्ती टिकत नाही. रोज धूप, दीप आणि जप कर. प्रत्येक कोपऱ्यात धाम नामध्वनी झाला की घर मंगल होते. प्रश्न एकविसावा. स्वामी, सतत अपयश का मिळते? उत्तर: अपयश हे यशाचे पहिले पाऊल आहे. जो मनुष्य पडल्यावरही उभा राहतो, त्यावर त्याच्यावरच स्वामींची कृपा असते. नामस्मरणाने धैर्य वाढते आणि योग्य वेळ आली की यश मिळते. प्रश्न बावीसावा. स्वामी, माझे मित्र माझा विश्वासघात करतात. उत्तर: खरे मित्र नेहमी तुझ्या आनंदात नसतात, ते तुझ्या दुःखात ओळखले जातात. स्वामी सांगतात की विश्वास स्वार्थावर नाही, तर प्रेमावर ठेव. स्वामींचे नाव घेतले की खरी मैत्री मिळते. प्रश्न तेविसावा. स्वामी, माझ्या जीवनात शांती नाही. उत्तर: शांती बाहेर शोध शोधू नकोस. ती तुझ्या मनातच आहे. जेव्हा तू स्वामींच्या नामात तल्लीन होतोस, तेव्हा मन शांत होते. संतोष ठेव आणि कृत कृतज्ञ राहा. प्रश्न चोवीसावा. स्वामी, माझ्या मनात नेहमी संशय येतो. उत्तर: संशय हा भक्तीचा शत्रू आहे. श्रद्धा ठेव आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव. जिथे विश्वास असतो, तिथे कृपा आपोआप प्रगट होते. संशय टाळ आणि नामस्मरण वाढव. प्रश्न पंचवीसावा.
स्वामी, माझ्या कष्टाचे फळ का मिळत नाही? उत्तर: कष्ट कधी व्यर्थ जात नाहीत. प्रत्येक प्रयत्न स्वामींच्या नजरेत जातो. काळ आला की फळ मिळते. धीर धर, स्वार्थाशिवाय कर्म कर आणि नामजप सुरू ठेव. प्रश्न सव्वीसावा. स्वामी, माझ्या घरी सतत आजारपण का असते? उत्तर: जिथे वातावरणात ताण असतो, तिथे रोग वाढतात. घरात नामजप चालू ठेव. तुळशी दीप आणि आरतीचा धूर शुद्धता आणतो. श्रद्धेने केल्यास आरोग्य सुधारते. प्रश्न सत्तावीस. स्वामी, माझी मनोकामना कधी पूर्ण होईल? उत्तर: प्रत्येक इच्छा योग्य वेळ आल्यावर पूर्ण होते. तू श्रद्धा आणि संयम ठेवलास की स्वामी स्वतः योग्य मार्ग दाखवतात. अधीर होऊ नकोस, विश्वास ठेव. प्रश्न अठ्ठावीस. स्वामी, माझे नशीब वाईट का आहे? उत्तर: नशीब बदलते जेव्हा विचार बदलतो. स्वामी सांगतात की मनुष्य कर्माने नशीब लिहितो. नकारात्मक विचार सोडून नामस्मरण कर. स्वामींच्या कृपेने नशीब उजळते. प्रश्न एकोणा एकोणतीस. स्वामी, घरातील लहान मुलं आजारी पडतात. उत्तर: मुलांच्या भोवती सतत नक सकारात्मक ऊर्जा ठेवा. स्वामींचे नाम दररोज ऐकवा. घरात स्वच्छता, तुळस आणि दीप असला की रोग कमी होतात. श्रद्धेने सेवा कर. प्रश्न तिसावा. स्वामी, मला सदैव तुमची कृपा कशी मिळेल? उत्तर: स्वार्थाशिवाय केलेली भक्तीच स्वामींना प्रिय असते. नामस्मरण, दया, संयम आणि नाम प्रामाणिकपणा ठेव. ज्या मनात स्वामींचे नाव असते, तेथून कृपा कधीही दूर जात नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट तर नक्की करा. बोला श्री स्वामी समर्थ. कमेंट करायला विसरू नका, नक्की करा, मला मोटिवेशन मिळेल व्हिडिओ आवडतात की नाही.